dapoli तालुक्यातील श्रीमान मथुरभाई बुटाला हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज गावतळे शाळेच्या सन 1991-92च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांनी 32 वर्षानंतर एकत्र येत नुकताच पुन्हा एकदा वर्ग भरला. तीच इमारत, तोच वर्ग आणि शिक्षकही तेच. त्यामुळे एक आगळावेगळा स्तुत्य उपक्रम गावतळे हायस्कूलमध्ये पाहायला मिळाला. मागील काही वर्षात या वर्ग तुकडीने व्हॉट्सअप ग्रुप सुरू करत त्यामध्ये तत्कालीन वर्गमैत्रिणी व वर्गमित्र जोडले. आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचे आपण काहीतरी ऋण फेडावे हा प्रामाणिक उद्देश समोर ठेवत हे बालपणीचे सगळे सवंगडी एकत्र आले. या स्नेहमेळाव्यात गावतळे पंचक्रोशीतील प्रतिष्ठित व्यक्ती, संस्थेचे संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी तसेच या हायस्कूलच्या आजतोवरच्या जडणघडणीत भरीव योगदान देणारे मान्यवर उपस्थित होते. आपण आता ज्या क्षेत्रात आहोत तिथे आपल्या मित्रांना मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन देत ही दोस्ती तुटायची नाही असा विश्वास एकमेकांना दिला व दिवसभर चाललेल्या या स्नेहमेळाव्याचा हास्यवदनाने समारोप केला. यावेळी मात्र प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळताना पाहायला मिळाले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.